सर्व नेते मंडळी दिल्ली दौऱ्यावर आहे. शिवसेना शिंदे गटाने स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. शिंदे खासदारांच्या स्नेहभोजनाला उपस्थित राहू नका, कुठेही जायचे असेल तर पक्षाची परवानगी घ्या, असे दिल्लीमध्ये आदित्य ठाकरेंनी खासदारांना सांगितले होते. मात्र ठाकरे गटाचे परभणीचे लोकसभेचे खासदार संजय जाधव शिवसेनेच्या स्नेहभोजनाला उपस्थित होते.
तुम्ही पार्टीला विचार, तुमच्या ऑफिसला विचारता का?
पक्ष नाही नाही पक्ष फोडले आम्ही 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 पक्षाबद्दल बोलतो. तुमचा पक्ष ज्यांनी फोडलेला आहे, पक्ष पक्ष ज्यांनी फोडलेला आहे त्याच्या घरी जेवणाला जाणार.
पक्ष मी फुटलेला नाही ना, मी फुटलेला नाही. ज्यांनी ते चल बाकी सांगून
पत्रकारांनी जेव्हा जाधव यांना स्नेहभोजनावर उपस्थित राहिल्यावर प्रश्न विचारला, प्रतापराव जाधव हे माझे जुने सहकारी आहे, त्यांच्या बोलण्यावर गेलो होतो.
पण जर तुम्ही स्नेहभोजनाला गेले होते असं म्हणतायत ते.
सब फेल.
अरे हे बघा, हे IBN लोकमतला आहेत, तुम्ही कोणत्याला ABPला आहेत. उद्या ह्यांनी काही कार्यक्रम ठेवला, तुम्ही जाणार नाही का? का तुम्ही हेड ऑफिसला विचारणार मी जाणार आहे त्याच्याकडे म्हणून? काय?
तसेच जाधव यांनी पत्रकारांच्या विचारलेल्या प्रश्नावर अरेरेवीची भाषा करत उलट प्रश्न.
आणि महत्वाचं म्हणजे आदित्यजी हे.
अरे माझ्या पक्षाचे नेते आहेत, मी भेट घेणार नाही का? उधारी आहे का?
यामुळे आज लोकशाहीमध्ये उलट मंत्री पत्रकारांना प्रश्न विचारत आहे, यावर आता प्रश्न उपस्थित होतो.